नाही ह्याच्या आधी त्याला तो इथे आला नेहा गायकवाडला फोन केला तिने प्रेस नोट टाकली ती पत्रकार आहे हा तर तिने माझी छोटी बहीण आणि पत्रकार आहे त्या रात्री आम्हाला कुठे मदत मिळत नाही थोडं पोलिसांचा रंग बघून म्हणजे की तुम्ही बैल सोडून देताना मग आम्ही बैलच नेऊन तुमची फोंडवून ठेवू वगैरे असं बोलायला लागल्यावर मग तिला सांगितलं तू न्यूज कर तर त्याच्यामुळे मग ते म्हणायला लागले त्यांनी हिला फोन केला नेहाला की नेहा तू इथे आलीस ना तर मी येतो मी बजरंग दलचा आहे असं त्यांनी सांगितलं आता खरं काय खोटं काय ते तपास मला नाही तो तोंडाने बोलत होता मी बजरंग दलचा आहे आणि विलासदाची पहिला दादाला कंप्लेंट करायला नव्हता देत मी माझ्यावर कंप्लेंटर मी बनतो मी कंप्लेंट करतो म्हटलं तुझी बैलच आहेत तर तू काय कामाला कंप्लेंट करायला चालणार ज्याची बैल आहेत त्यांनीच कंप्लेंट करू देत म्हणून मग दादालाच पाठवला कंप्लेंट करायला सॉरी तर तो त्याच्यामुळं तो बोलत होता की मी आहे बजरंग दलचा आहे आणि मी कंप्लेंटसाठी मी आलेलो आहे आणि सकाळी नेहाला कॉल करून तो सांगतो की तू न्यूज डिलीट कर नाही तर मग तू बाई मुंबऱ्याचं नाव घेतो तो स्वतः आपण नाही आम्हाला माहितीच नाही आपू कुठला आहे आपू राहतो आणि हा माणूस नाव घेतो मुंबऱ्याचा भाई आहे की तुला बघेल म्हणजे ती लहान आहे म्हणून तिला धक्क्या दिल्या तिला धमकी दिली जाते इथे महिला सुरक्षेचा त्याचा पण विषय येतो यापुढे दोन वाजता गाडी टेम्पोवरती येतो महिला न्यायला मग का नाही गेटवर चौकशी होत आमचे पोरांकडे लायसन नसले ना अडवतात हा मुद्दा आम्ही चावतल्या गेड तुम्ही हा गेट कुणाच्या सुरक्षेसाठी आहे गावातल्यांच्या का बैल बिल रात्री दोन अडीच ला गाडी येतात विचारलं कुणाला काही सांगता येत नाही मागाचा प्रकार जो मुलांच्या बाबतीत झाला तेव्हा बारा, आ, प, भाई उतर ते पना गेट बारा ना, सत्तर बाईक एकदा उतरल्या तेव्हा पण आम्ही गेटवर प्रश्न केला तर रात्रीचे बारा वाजता दहा आणि अकरा वाजता जर परमिशन नसताना सत्तर बाईक होतो मी फुटेज द्या ना आम्हाला आम्हाला एका बाईकचा नंबर भेटला पोरांना कोण मारून गेलं म्हणजे आम्ही पोरांची इथं कोणाची मर्डर पडेपर्यंत अजून गप्प बसायचं काही उरवाल्यांनी कोण नाही प्रशासन इथं कोणी आमची दखल घेत नाही आज नताशाताई पर्यावरण प्रेमी आहेत आणि त्यात आबडतोफिता आल्या साठी मी त्यांचे आभार मानेन कारण हिथली दखल कोणीच घेत नाही जसं मी सांगितलं तसं सा, नेवा नावाची इकडे ने, ने ना ने ना सा, एक जर्नलिस्ट राहते तिलाही बीजेपीच्या लोकांनी आणि बजरंग दलांच्या लोकांनी येऊन इथे ब्लॅकमेल केलं की तू ती न्यूज डिलीट कर नाहीतर आम्ही काहीतरी करू इथे महिला सुरक्षतेचा पण विषय येतो हेही त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं आणि त्या सिनियर पीआयनी त्याच्यावर काही ऍक्शन घेतली नाही आता त्यांनी जसं सांगितलं तसं दोन महिन्यापूर्वी अजूनही असा एक इन्सिडेंट झालेला जिथे इकडच्या बायकांवर इफ टीजिंगचं प्रकरण होतं त्याचीही नोंद पोलीस स्टेशननी घेतली नाही फक्त एनओसी दाखल केली एनसी दाखल केली आणि सर्वात माझा प्रश्न मला परत हाच विचारायचा आहे की ते वनमंत्री वनमंत्री जे आहेत गणेश नाईक साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली इकडे जी लोक बसतात गेटवर हायकोर्टच्या ऑर्डरच्या प्रमाणे सात वाजता संध्याकाळी सात नंतर एकही गाडी जायला अलाउड नाहीये फक्त ग्रामस्थानिकडचे जे आहेत त्यांनाच एंट्री आहे मग कशी ही गाडी रात्री दोन वाजता आली त्या बैलांना घेऊन गेले आणि तिकडचे गेट गेटवर जिथे ते लोक बसतात ते झोपलेले होते का त्यांनी ह्याच्यावर लक्ष का नाही घातलं आणि त्यांना पहिलं तर एंट्रीच कशी दिली आणि हा विषय आम्ही सारखासारखा उचलून घेतला आहे की तिकडे तुम्ही सात वाजता एंट्री बंद करा कारण हे सगळं जे होतं हे रात्रीच होतं तरीही शासनाने काही केलं नाही आहे टी एम केलं नाही आहे पोलिसांनी केलं नाही आहे आणि वन खात्याने केलं नाही आहे आणि ते सगळे एकमेकांवर हे टाकत असतात की हे आमचं नाही आहे हे त्यांच्या ह्याच्यात येतं आणि असं करून जे चालू आहे ते चालूच राहिलं आहे आणि आता सरकारही बदललं आता बी जे पी जे वनमंत्री आहेत तिथे गणेश नाईक साहेब मी त्यांच्याकडे विनंती करते की त्याची तुम्ही नक्की दखल घ्या आणि ह्याच्यामध्ये काय तुम्हाला ऍक्शन घेता येईल ती घ्या आधी काय असेल ते बघून घेऊ आपण मग नंतर एवढे सगळे पोरांना बघून त्यांनी मग सगळं येऊन तिकडे त्यांनी बघितलं मग तो त्यांनी नंतर आज वरती गेले काय असेल ते तुम्ही तुमचं बघून घ्या माझा आणि याचं काय कनेक्शन नाही पण तो जो होता त्याला पकडलेला आम्ही तो कंटिन्यू होता आपूबाय आपूबाई होता आपू आम्हाला देत होता नंतर तो आपूबाय आला इथं एक त्याची गाडी त्याच्यात पाच सात पोरं आणि एक दहा पंधरा गाड्या असतील बाईक ते घेऊन सगळे ते पोरं आमच्यावर धावून आले पण तेव्हा नंतर आमची पोरं बघून ते शांत झाले आणि गावाला आले आ, ही बातमी जशी आमच्याकडे पोचली तशी ते सकाळी सकाळी आम्ही आलो आहोत आणि तुम्हाला पूर्ण घटनेची माहिती तर दिलीच आहे आणि ह्या पुढेही ह्याच्या पहिलेही येऊच्या ग्रामस्थांना जो त्रास झाला आहे त्यांच्या त्याच्याबद्दल आम्ही वसंत विहार पोलीस स्टेशन जे आहे तिथे वर्तक वर्तक नगर पोलीस स्टेशन आहे तिथे गेलो आहे पण कधीच त्यांनी आमच्या कंप्लेंटची दखल नाही घेतली आहे आता एवढं मोठं प्रकरण झालं त्याच्यापाठी अप्पू नावाचा कोणी एक डॉन आहे ज्यांनी पंचवीस लोकांना पाठवून इकडच्या ग्रामस्थांना मारायचा प्रयत्न केला जेव्हा ती लोकं त्यांची बैल वाचवायचा प्रयत्न करत होती तर मला हा प्रश्न आहे की कोणाच्या दबावाखाली इकडचं जे पोलीस स्टेशन आहे ते ह्यांची कंप्लेंट घेत नव्हतं आणि हे अफवू जो वागळे स्टेटला राहतो त्याचे इथे काही इलिगल बंगलेही आहेत आणि हे प्रकरण ह्याच्या पहिलेही त्यांनी केलं आहे तरी त्याला काही त्याच्या अगेन्स्ट कोणी ॲक्शन नाही घेतली तर हा कोण एवढा मोठा डॉन आहे आणि ह्याच्या दबावाखाली का पोलीस काही करत नाही आहेत हा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे आणि दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही न्यूज जेव्हा पसरली आणि व्हायरल झाली व्हॉट्सॲपवर तेव्हा बी जे पी युथ मोर्चाच्या लोकांनी एक त्याचा जो लीडर मिश्रा आहे ठाण्याचा काय नाव त्यांनी अमित मिश्रा नावाच्या एका मुलांनी इकडच्या ग्रामस्थांना फोन करून सांगितलं की आम्ही तुमच्या मदतीसाठी येतो आणि इथे येऊन त्यांनी काय केलं असेल त्यांनी चक्क सांगितलं की आपण मांडवली करूया तुम्ही हा विषय सोडून द्या तुम्ही अजिबात बोला आणि पोलीस स्टेशनमध्ये ह्याबद्दल जाऊ नका तर हा दुटप्पीपणा जो आहे बीजेपीचा आणि बजरंग दलाचा ह्याचा हा पूर्ण तुमच्यासमोर खुला पडला आहे की जेव्हा त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना राजकारणासाठी जेव्हा त्यांना वोट वोटची गरज असते तेव्हा ते दोन धर्मांच्या मध्ये निर्माण करायचा प्रयत्न करतात पण जेव्हा हा विषय आहे एवढा गंभीर विषय आहे तेव्हा तुम्ही मांडवली करायचं बघता म्हणजे हे, हे पहिले पण असं खूप झालं आहे आता कालच तुम्ही बघितलं तर अनुराग ठाकूर तिथे कोणाबरोबर बस बसलेले शाहिद अमृती बरोबर बरोबर बसलेले हे बीजेपीचं राजकारण आहे आणि नागरिकांना आता त्याची तेच, म्हणजे खरं बीजेपीचं काय रूप आहे ते लोकांसमोर आलेलं आहे आणि हा सेम प्रकार त्यांनी इथेही केला है, हा, के हा, हा, आहे नहीं। नहीं, हा आणि सर्वात महत्वाची गोष्ट सगळा पुरे सगळे पुरावे असूनही ह्या लोकांकडे त्या इंजेक्शन आहेत ज्याच्यानी ह्या बैलांना त्यांनी बेशुद्ध केलं ते सगळं सग्र, सगळे पुरावे असूनही गौहत्याचा कलम पोलीस स्टेशननी त्याच्यात टाकला नाही आहे आणि ह्याचं कारण काय आहे तेना, तेना, हे सगळ्यांना माहिती आहे त्यांना त्यांना ऑब्वियसली बिचारे पोलिसांना वरून दबाव असल्यामुळे त्यांनी हे सगळं केलं नाही आहे आणि आता संजय कैकर जी इकडचे जे ग्रामस्थान आहेत त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला प्रयत्न करत आहेत तर मलाही त्यांना हेच हे सांगायचं आहे मलाही त्यांना हेच हे सांगायचं आहे की तुम्ही ह्याची जी चौकशी आहे ती एकदम आ, नीट करा आणि ह्याच्यात बघा की ह्याच्यात कोण हा अफू आहे हा कोण एवढा मोठा डॉन आहे की तो एवढ्या गायी चोरतो आणि पोलीस त्याच्याबद्दल काहीही करत नाही